नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्रींच्या अध्यक्षतेखाली झाली धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप हंगामपूर्वी आढावा बैठक पार पडली. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळाताई गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना थेट योजनांची माहिती देण्यासाठी कृषी विभागाने बांधावर जाऊन शेतकऱ्यांना सहकार्य करावे, असे निर्देश पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी दिले. सध्या 7 लाख हेक्टरपैकी केवळ 4.30 लाख हेक्टरवरच खरीप पीक घेतले जाते, तर खरीपानंतर पेरणी केवळ 1 लाख हेक्टरवरच होते. याकडे लक्ष देऊन त्यांनी अधिक पीक घेण्यावर भर दिलेला असून बोगस बियाणावर नियंत्रण ठेवण्यासाठी भरारी पथक तैनात करण्यात आलेले असून दोषींवर कठोर कारवाई केली जाणार आहे, असे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी बैठकीत आदेशित केले.
आज दरवर्षीप्रमाणे धुळे जिल्ह्याच्या खरीप हंगामाची बैठक करण्यात आली. त्याच्यामध्ये आमचे सारे आमदार आणि आमचे सारे पदाधिकारी यांनी जिल्हा प्रशासनाने भाग घेतला. आज बौद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सुट्टी जरी असली तरी हे काम आमचं प्राधान्यक्रमाचं आहे असा विचार करून आमच्या कृषी विभागाने हा कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मागच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर पपई संदर्भात जागतिक स्तरावरचं ॲव्हरेज जे आहे हे धुळे जिल्ह्याने गाठलेलं आहे. याच्यामध्ये कापसासंदर्भात देशामधलं जे ॲव्हरेज आहे ते धुळे जिल्ह्याने गाठलेलं आहे. परंतु आमचा प्रयत्न असा आहे की जागतिक स्तरावरचं जे काही पीक पेरणीचं यील्ड आहे, ॲव्हरेज आहे, ते आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. त्याच्यासाठी पुढच्या वर्षामध्ये जिल्हा आमचा कृषी विभाग हा प्रयत्न करणार आहे. मोठी चिंतेची बाब अशी आहे की धुळे जिल्ह्यामध्ये साधारणतः 4-4.25 हजार म्हणजे 4,30,000 एकरवर हा पावसाळ्यामध्ये पेरणी होते. पण पावसाळ्यानंतरचा दिवाळीनंतरच्या याच्यामध्ये केवळ 90,000 म्हणजे साधारणतः 1 लाख एकरवरच पेरणी होते, म्हणजे 25%वरच पेरणी होते, 75%वर पेरणी होत नाही. आणि मग पावसावर अवलंबून असणारा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये आमचा प्रयत्न आहे की सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त सिंचन क्षेत्र वाढवू. मागच्या काळामध्ये रोजगार हमी मंत्री असताना 35,000 विहिरी या धुळे जिल्ह्यामध्ये दिल्या आहेत. अजून काय पडल्या तर ते करू, छोटे जलसंधारणचे कामं उभं करू आणि बारमाही शाश्वत शेतीच्या निमित्ताने धुळे जिल्ह्यामध्ये बारमाही शेती होऊ शकेल, 2 पीक किमान होऊ शकेल तर 3 पीक असा जर आमचा शेतकरी काढेल तर आर्थिक त्याला ताकद मिळू शकेल. आणि तशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेलं आहे. आम्ही सगळ्या राष्ट्रीय कार्यामध्ये आम्ही सगळ्या कामाला पंतप्रधान मोदींना पाठिंबा देत असताना जर आम्हाला राष्ट्रीय कामामध्ये योगदान करायचं असेल तर शेतकऱ्यांची आय, शेतकऱ्यांची ताकद, शेतकऱ्यांचं उत्पन्न हा मोदी साहेबांनी सांगितलं की दुप्पट झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये यील्ड कसा वाढेल, त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये शेती कशी होऊ शकेल, त्या संदर्भात कृषी विभाग हा यावर्षी पूर्णपणे काम करणार आहे.